नमस्कार, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Priya तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तीविशेष हे सत्र ऐकत असतो. व्यक्तीविशेष या सत्रात आपण काही महत्त्वाच्या व्यक्तींची माहिती जाणून घेत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अशाच एका साता समुद्रांवर राज्य करणाऱ्या भारतीय जलतरणपटूविषयी माहिती घेणार आहोत. या जलतरणपटूचं नाव आहे मिहिर सेन. असं म्हणतात की एखादी गोष्ट मिळवायचीच अशी आपण खूणगाठ बांधली तर ती मिळवणं अशक्य नसतं. गरज असते ती केवळ आत्मविश्वासाची आणि जिद्द अंगी बाणवण्याची, कोणत्याही परिस्थितीत निराश न होण्याची आणि अनुभवातून शिकत पुढे जाण्याची. अशा जिद्द आणि आत्मविश्वासाचं प्रतीक होतंय ते म्हणजे भारतीय जलतरणपटू मिहिर सेन. मिहिर सेन हे एका कॅलेंडर वर्षात 5 वेगवेगळ्या महाद्वीपांमधील साता समुद्रात पोहणारे पहिले भारतीय होते. 16 नोव्हेंबर 1930 या दिवशी पश्चिम बंगालमध्ये ब्रिटिशकालीन भारतातील पुरुलिया या ठिकाणी एका ब्राह्मण परिवारात मिहिर सेन यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचं नाव डॉक्टर रमेश सेनगुप्ता असून आईचं नाव लीलावती होतं. त्यांचे वडील एक फिजिशियन होते. त्यांचं सुरुवातीचं जीवन हाल अपेष्टांनी भरलेलं होतं. अत्यंत खडतर परिस्थितीतून त्यांनी आपलं शालेय शिक्षण पूर्ण केलं. त्यांना इंग्लंडमध्ये वकिली शिकण्याची तीव्र इच्छा होती आणि त्यासाठी त्यांनी खूप मेहनतसुद्धा केली. अखेर त्यांचे इंग्लंडला वकिलीचा अभ्यास करण्याचे स्वप्न पूर्ण झाले. वकिलीचा अभ्यास चालू असताना त्यांनी एका महिला जलतरणपटूबद्दल वाचले, जिने इंग्लिश खाडी पोहून पार केली होती. ते वाचून ते अत्यंत प्रभावी झाले आणि त्यांनीही असं काहीतरी वेगळं करण्याचा निश्चय केला आणि तिथूनच त्यांचा प्रसिद्ध, यशस्वी आणि सर्वोत्कृष्ट जलतरणपटू बनण्याचा प्रवास सुरू झाला. मिहिर सेन यांनी आपल्या वाटेत येणाऱ्या प्रत्येक संकटावर विजय मिळवला आणि एका वर्षात 5 महाद्वीपांमध्ये पोहण्याचा विक्रम केला. साता समुद्रांमध्ये पोहण्याचा त्यांचा मूळ हेतू हा राजकीय होता. भारतीयांनी जर एखादी गोष्ट करायची ठरवली तर देशाची तरुण पिढी काय करू शकते हे त्यांना जगाला दाखवून द्यायचं होतं आणि आपल्या देशातील युवकांसाठी एक साहसाचा पायंडा पाडायचा होता. आपण कोणापेक्षा कमी नाही हे त्यांना आपल्या युवकांच्या मनात बिंबवायचं होतं. मिहिर सेन यांनी 27 सप्टेंबर 1958 रोजी 14 तास 45 मिनिटं पोहून इंग्लिश खाडी पार केली. इंग्लिश खाडी म्हणजेच इंग्लंडचा दक्षिण किनारा व फ्रान्सचा उत्तर किनारा यांमधील अटलांटिकचा भाग. डोव्हरच्या सामुद्रधुनीने ही खाडी उत्तर समुद्राला जोडली गेली आहे. इंग्लिश खाडी पोहून जाणारे मिहिर सेन हे पहिले भारतीय आणि पहिली आशियाई व्यक्ती होते. त्यांच्या या विक्रमामुळे ते प्रसिद्धीच्या झोतात आले. मिहिर यांनी 1955मध्ये इंग्लिश खाडी पार करण्याचा पहिला प्रयत्न केला होता. त्यानंतर त्यांनी पुढील 4 वर्षात खाडी पार करण्याचा 8 वेळा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी त्यांना अपयश आले. अखेर सप्टेंबर 1958ला 9व्या प्रयत्नात त्यांनी इंग्लिश खाडी ओलांडली.
या यशानंतर 1958मध्ये ते भारतात परतले. इथे येऊन प्रसारमाध्यमांच्या मदतीने त्यांनी विविध उपक्रम हाती घेतले, जेणेकरून सर्व भारतीयांना जलतरण मंडळाचा भाग होण्याची संधी मिळेल. त्यांना संपूर्ण जगाला आणि विशेष करून युरोपला हे दाखवून द्यायचं होतं की भारतीय सक्षम आहेत. यासाठीच त्यांना पोहायचं होतं आणि सातही समुद्र जिंकायचे होते. मिहिर सेन यांची पुढची मोहीम होती श्रीलंकेतील तलाई मन्नार यापासून भारतातील धनुषकोटीपर्यंतची. ही मोहीम त्यांनी 6 एप्रिल 1966ला सुरू करून 25 तास आणि 44 मिनिटात पूर्ण केली. यानंतर मिहिर सेन यांनी 24 ऑगस्ट 1966ला 8 तास 1 मिनिटात स्पेन आणि मोरोक्को दरम्यान असलेले जिब्राल्टर डार ई डॅनियल पार केले. जिब्राल्टरची खाडी पोहून पार करणारे मिहिर सेन हे पहिले आशियाई होते. 12 सप्टेंबर 1966 रोजी ते डार्डेनेल्स पोहून गेले. डार्डेनेल्स पार करणारे ते विश्वातील प्रथम व्यक्ती ठरले. डार्डेनेल्स हा प्राकृतिक स्ट्रेट आणि पश्चिमोत्तर तुर्कीमधील आंतरराष्ट्रीय स्तरावरील महत्त्वपूर्ण जलमार्ग असून युरोप आणि आशिया यांच्यामधला महाद्वीपीय सीमेचा एक हिस्सा आहे आणि डार्डेनेल्स युरोपीय तुर्कीपासून एशियाई तुर्की हा प्रदेश वेगळा करतो. यानंतर केवळ 9 दिवसानंतर 21 सप्टेंबरला ते बॉस्फोरस पोहून गेले. 1966मध्ये मिहिर सेन यांनी पनामा कालव्याच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंतचे 77 किलोमीटरचे अंतर पोहून पार केले. 29 ऑक्टोबर 1966 रोजी त्यांनी पनामा कालवा पोहायला सुरुवात केली आणि 31 ऑक्टोबरपर्यंत 34 तास 15 मिनिटे पाण्यात राहून त्यांनी पनामा कालवा पार केला. पनामा कालवा हा एक मानवनिर्मित जलमार्ग आहे जो पनामामध्ये आहे आणि प्रशांत महासागर आणि कॅरेबियन सागरावरून अटलांटिक महासागराला जोडतो. 1966 साली मिहिर सेन हे पोहून प्रत्येक महाद्वीप पार करणारी पहिली व्यक्ती बनले आणि याच वर्षी अनेक समुद्र पार करून जलतरणातील 5 रेकॉर्ड्स त्यांनी केले. मिहिर सेन यांनी जवळपास 600 किलोमीटर सागरिक अंतर पोहून पार केले होते. एकाच वर्षात 6 मैल अंतर पोहून जाण्याचा नवीन विक्रम त्यांनी प्रस्थापित केला. 5 महाद्वीपांमधील 7ही समुद्र पार करणारे मिहिर सेन हे विश्वातील पहिले व्यक्ती ठरले. मिहिर सेन यांना अशा साहसी कामगिरीमुळे भारत सरकारने 1959 साली त्यांना पद्मश्री प्रदान करून गौरवले आणि 1967 साली त्यांना पद्मभूषण किताब देण्यात आला. याशिवाय ते एक्सप्लोरर्स क्लब ऑफ इंडियाचे अध्यक्षसुद्धा होते. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांच्या नावाने कित्येक रेकॉर्ड्स आहेत. 1967मध्ये त्यांना जंगलातील साता समुद्रातील साहसपूर्ण सफरींसाठी बेल्ट्रीज नेहरू ट्रॉफीसुद्धा देण्यात आली. 1972मध्ये एक्सप्लोरर्स क्लबच्या माध्यमातून भारतात बांगलादेशी शरणार्थींना इथे राहायची सोय त्यांनी करून दिली. भारत सरकारच्या आर्थिक मदतीशिवाय त्यांनी जवळपास 300 कुटुंबांची सोय केली होती. मिहिर सेन ही अशी एक व्यक्ती आहे जिने अशक्य गोष्टीसुद्धा करून दाखवल्या. 11 जून 1997 रोजी मिहिर सेन यांचं वयाच्या 67व्या वर्षी कलकत्त्यामध्ये निधन झालं.
विद्यार्थी मित्रांनो, एका असामान्य यशाची जीवनगाथा म्हणजेच मिहिर सेन, त्यांच्याच विषयीची आज आपण माहिती जाणून घेतली. मित्रांनो, आज त्यांचा जन्मदिन, त्याच निमित्ताने ही माहिती आम्ही तुम्हाला सांगितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, याविषयी तुमचं मत काय ते आम्हाला जरूर कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880 म्हणजेच 8698869880. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात काही विशेष व्यक्तींची माहिती घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत राहा तुमचा लाडका इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio MPSC Guru. Stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.